सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय आहे की जवळजवळ जून महिन्यापासून जे काही लेक लाडकी योजना जी maharashtra शासनाने सुरुवात केली त्याच्या पैशाबद्दल विविध मुला मुलींचे मेसेज किंवा काही लेडीज होत्या किंवा आपल्या ज्या सर्कलमध्ये पालक होते त्यांचेसुद्धा मेसेज होते किंवा जे जे काही लोक व्यक्ती भेटल्या त्यांचा एक विषय होता की सर लेक लाडकी योजनेचा विषय काय आहे किंवा पैशाचा विषय काय झाला आहे. काही लोकांना दोन हप्ते जमा झालेत, काही लोकांना तीन हजार मिळालेत, साडेचार हजार मिळालेत, काही जणांना एक सुद्धा हप्ता भरा मिळाला नाही. पहिल्यापासून फॉर्म भरलेले आहेत, जेव्हापासून फॉर्म अप्लाय करायला सुरुवात केली तेव्हापासून सर आम्ही फॉर्म भरलेले आहेत पण अजून सुद्धा आम्हाला पैसे जमा झालेले नाही आहेत. मग हे अशा पद्धतीने काय आहे किंवा जी एक यादी प्रसिद्ध झालेली आहे की कुणाकुणाचं अप्रुव्हल झाले, कुणाकुणाची यादी फिक्स झाले, त्यांच्या याद्या सुद्धा आलेल्या आहेत, त्या याद्या कुठे पाहायच्या, अजून सुद्धा फॉर्म भरायला वेळ आहे का, आणि ज्या ज्या महिलांना दोन हप्ते भेटले त्यांचा तिसरा हप्ता कधी भेटणार, त्याच पद्धतीनं तिन्ही सुद्धा हप्ते भेटणार नाही त्यांचा काय विषय आहे, किंवा या याद्या कुठे पाहता येतात. जर कुठेच पैसे एक सुद्धा हप्ता जर मिळाला नसेल तरी सुद्धा आपल्याला कुठे तक्रार करता येतील किंवा कुठे जाता येईल याचं संपूर्ण विश्लेषण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ह्याच्या पुढे सुद्धा अशाच पद्धतीनं जे काही योजना असतील त्या योजनांची योग्य माहिती तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम आपला चॅनल सुद्धा करणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं काही मुले असतील ज्याचं वय एकवीस वर्षापासून ते पासष्ट वर्षाच्या महिलांपर्यंत हे लेक लाडकी योजनेचे जे काही लाभ आहे ते या महिलांच्या वर्गातील वयाच्या स्त्रियांना, त्याच पद्धतीनं जे काही तरुण आहेत त्यांना सुद्धा या गोष्टी मिळणार आहेत याची नोंद घ्यायची आहे. सो खूप महत्त्वाचा विषय असणार आहे की कशा पद्धतीने हे पुढची प्रोसेस होणार आहे किंवा तीस सप तीस सप्टेंबरपर्यंतची अपडेट काय आहे, हे सगळं विश्लेषण आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. अशाच पद्धतीनं इथून पुढच्या सगळ्या ज्या काही लेक लाडकी योजनेबाबतची जे काही इन्फॉर्मेशन असेल किंवा त्याच पद्धतीनं इतर योजना ज्या आहेत त्या योजनांचा सुद्धा लाभ आपल्या चॅनलच्या मार्फत तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम आपला चॅनल प्रामाणिकपणे करणार आहे याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशीच इन्फॉर्मेशन पुढे भेटणार आहे याची नोंद घ्या. त्याच पद्धतीनं ह्या अशा पद्धतीने योजनांचा एक टेलिग्राम ग्रुप सुद्धा आपण ओपन केलेला आहे. नवीन टेलिग्राम ग्रुप आहे, महिला असतील त्या पद्धतीने तरुणी असतील त्यांना विनंती करतोय या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या टेलिग्राम चॅनलच्या लिंकवरती टच करून तुम्ही आपल्या ऑफिशियल टेलिग्राम ग्रुपवरती आल्यानंतर तुम्हाला जे काही योजनांचे अपडेट असतील, तुमच्या पैशाबद्दल जे काही तुमचे प्रश्न असतील किंवा कधी जमा होणार काय होणार इथून पुढची सगळी अपडेट ती त्या ग्रुपवरती दिले जातील याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं टेलिग्रामवरती एक लिंक दिले, राज्य आणि केंद्र सरकारच्या ज्या काही योजना असतील त्या योजनेच्या नावाने आपला ग्रुप आहे, तिथं जाऊन तुम्ही तुम्ही जॉईन करायचं आहे.
तर जवळजवळ साडेचार हजार रुपये महिलांचं तिसऱ्या टप्प्यातलं कधी भेटणार आहे त्याच्या आधी सांगतो, याच्यामध्ये वेगवेगळे ग्रुप झालेले आहेत. काही महिलांना एक सुद्धा रुपयाला भेटला नाहीये, काही तरुणींना एक सुद्धा रुपया भेटला नाही, काही महिलांना दोन महिन्याचे म्हणजे दीड दीड हजार रुपये हे भेटलेले आहेत, म्हणजे तीन हजार रुपये भेटलेले आहेत पहिल्या टप्प्यातले, नंतर त्यांना तिसरा हप्ता भेटायला नाही आहे, अशी सुद्धा परिस्थिती आहे. काही महिलांना एकच महिन्याचे पैसे भेटलेले आहेत आणि नंतरचे मिळाले नाहीत, अशी परिस्थिती ह्या महाराष्ट्रामध्ये या लेक लाडकी योजनेबद्दल तयार झालेली आहे. त्याच पद्धतीनं ह्याच्यासाठी लाखो ज्या महिला आहेत त्या पात्र झालेल्या आहेत, काही अपात्र पण झालेले आहेत, त्याची सुद्धा लिस्ट ऑफिशियल लागलेली आहे. त्यामुळं ते सुद्धा तुम्ही पाहून घ्यायचं आहे की कशा पद्धतीनं लेक लाडकी योजनेमध्ये तुमचं जे काही पात्र अपात्र यादी आहे त्याच्यामध्ये नाव जर नसेल तर ती क्युरी काय असेल, म्हणजे काही प्रॉब्लेम आहे, टेक्निकली काय प्रॉब्लेम आहे किंवा डॉक्युमेंटचा काय प्रॉब्लेम आहे का, किंवा बँकला आधार रजिस्टर्ड आहे का, किंवा तुमचे जे काही टेक्निकल प्रॉब्लेम असतील ते टेक्निकल प्रॉब्लेम तुम्ही संबंधित जे काही तुम्ही अंगणवाडी सेविका त्यांच्याकडे फॉर्म भरला होता किंवा ज्याच्याकडे तुम्ही फॉर्म भरलेला होता त्यांना जाऊन तुम्ही भेटायचं आहे, ते तुम्हाला योग्य त्या पद्धतीनं मार्गदर्शन करणार आहेत. त्याच पद्धतीनं जिल्हा वाईज ह्याच्यासाठी सरकार, महाराष्ट्र सरकारचे जे काही शासकीय अधिकारी आहेत त्यांचेसुद्धा याच्यामध्ये सहकार्य लाभणार आहे. ते कशा पद्धतीने असणार आहे, काय असणार आहे, संपूर्ण माहिती आपण कंटिन्यू बघणार आहोत, याची नोंद घ्यायची आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरायचं नाहीये. तर बघूयात आपण, बहिणींचे पुन्हा होणार लाड, खात्यात साडेचार हजार जमा, पण एकदा तुमची नावाची यादी तर पाहून घ्या, असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सरकारकडून पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जात आहेत. तुम्हाला सगळ्यांनाच माहित आहे की त्यांना आर्थिक लाभ असेल किंवा सामाजिक स्थिती त्यांची सुधारण्यासाठी किंवा त्यांची कौटुंबिक परिस्थिती सुधारण्यासाठी महिलांना आत्मसंरक्षण किंवा आत्मबल करण्यासाठी दीड हजार रुपये महिन्याला जे काही पात्र होतील महिला, आणि त्याच्या टर्म्स कंडिशन सगळ्यांनाच माहीत होत्या. ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले त्यांना मी परत सांगत बसत नाही, कारण की माझ्या आईनं जवळजवळ शेकडोपेक्षा जास्त ॲप्लिकेशन अंगणवाडी सेविका असल्यामुळे घरातच केलं होतं आणि आम्ही सुद्धा त्या गोष्टीसाठी मदत केलेली होती फॉर्म भरायला आपल्या गावातल्या पूर्ण लोकांसाठी, लक्षात ठेवायचं. त्यामुळं सगळ्या गोष्टी तुम्हाला सुद्धा माहीत असतील आणि सगळ्या गोष्टी आम्हाला सुद्धा माहीत आहेत, कारण की आईनं भरपूर योजना राबवलेल्या होत्या, म्हणजे सरकारकडून आलेल्या त्याचे फॉर्म भरणं असेल, गावामध्ये सगळ्यात जास्त करून तीच असते सगळं. त्यामुळं या सगळ्या गोष्टी घरातच आहेत, त्यामुळे तुम्हाला योग्य मार्गदर्शन करण्यासाठी मी आलेलो आहे, लक्षात ठेवायचं. सो जे काही पंधराशे रुपये दिले जाणार आहेत, सरकारने लाडकी बहीण योजनेचा पहिला आणि दुसरा हप्ता जमा केला असून, बघा पहिला आणि दुसरा हप्ता जमा केलेला आहे, ज्यांची डॉक्युमेंट परफेक्ट आहे लक्षात ठेवा, त्यांना पहिला आणि दुसरा हप्ता फास्ट प्रोसेस पद्धतीनं प्रोसेस केलेला आहे. पण काही लोकांचे टेक्निकल प्रॉब्लेम आहेत, जसे की डॉक्युमेंटचे वगैरे प्रॉब्लेम आहेत, त्यांना सुद्धा हे हप्ते मिळालेले नाही आहेत. जरी सरकार म्हणत असेल की आम्ही दोन्ही सुद्धा हप्ते दिलेले आहेत, तर सुद्धा काही महिला याच्यापासून वंचित आहेत, एवढं मात्र नक्कीच. तर बघा, तिसऱ्या हप्त्याची रक्कम जमा करण्यास सुरुवात केलेली आहे. आता हा विषय खूप महत्त्वाचा आहे की तिसऱ्या हप्त्यातले पैसे कधी मिळणार, महिना संपत आला वगैरे वगैरे. तर लक्षात ठेवा, पात्र ह्याची स्त्रियांची जी यादी आहे ती जास्त लक्षात ठेवायचं. त्यामुळं ॲट अ टाइम लाखो महिला ज्या आहेत पात्र झालेल्या, तुम्हाला पुढं कळतीलच की काय काय कसं कसं आहे. तर ॲट अ टाइम एवढ्या सगळ्यांचं एक दिवसामध्ये किंवा दोन दिवसामध्ये अचानक पैसे पाठवणं किंवा एकंदरीत एकाच वेळी पैसे पाठवणं हे बँकला अवघड जाणार लक्षात ठेवायचं. त्यामुळे एक दोन दोन टप्प्यामध्ये हे पैसे यायला सुरुवात होतील याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे कुणीही घाबरून जाऊ नका. तुमचे पहिले दोन हप्ते जमा झाले असतील तर तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन परफेक्ट आहे लक्षात ठेवायचं. तिसऱ्या हप्त्याला थोडंसं मागं पुढं वेळ होऊ शकतो याची नोंद घ्यायची आहे. तर लाडकी बहीण योजनेचा राज्यस्तरीय मेळावा रायगडमध्ये एकोणतीस सप्टेंबरला पार पडलेला आहे, तुम्हाला माहीतच आहे सगळ्या गोष्टी या. त्याच पद्धतीनं जर लाडकी बहिणी बहीण योजनेची पात्र महिलांची यादी समोर आलेली आहे ती सुद्धा कुठं बघायची, काय करायचं हे पण तुम्हाला मी सांगणार आहे. जर हे आहे बघा पुढं खूप महत्त्वाचं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सरकारकडून पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जात आहेत. सरकारने लाडकी बहीण योजनेचा पहिला आणि दुसरा हप्ता जमा केला असून तिसऱ्या हप्त्याची रक्कम जमा करण्यास सुरुवात केलेली आहे. ओके, सुरुवात केलेली आहे. पण काही महिलांच्या खात्यात अद्यापही साडेचार हजार रुपये जमा झालेले नाहीत. म्हणजे काय बघा, तीन हप्ते, मी काय म्हणलं बघा मगाशी स्टार्टिंगलाच म्हणलेलं होतं की पहिले दोन हप्ते सुद्धा जमा झाले नाहीत आणि तिसरा हप्ता सुद्धा जमा झाला नाही. अशी सुद्धा लेडीज आहेत ज्यांना काहीच भेटलेलं नाही, तर काहींच्या खात्यात पंधराशे रुपये जमा केले जात आहेत लक्षात ठेवायचं. बघा ही अशी परिस्थिती ह्या जे काही लाडकी योजना आहे त्याच्यामधून तयार झालेली आहे याची नोंद घ्यायची आहे. अशातच आता लाडकी बहिणी योजनेची यादी समोर जाहीर करण्यात आली आहे. या यादीत ज्या महिलांचं नाव आहे त्याच महिलांच्या खात्यात पैसा जमा केले जाणार आहे. बघा मी काय म्हणतोय, जी यादी आउट केलेली आहे त्या यादीमध्ये जर नाव असेल तर आणि तरच त्या महिलांच्या बँक अकाउंटमध्ये हे जे पैसे असतील ते पैसे जमा केले जाणार म्हणून त्यांनी सांगितलेले आहे. याचा अर्थ असा नाही की त्या यादीत नाव नाही आणि त्यांना पैसे भेटणार नाहीत, पण तुमची जी क्युरी असेल, तुमचे जे काही प्रॉब्लेम असतील, तुमचं जे अर्ज आहे तो का घेतला नाही, ॲक्सेप्ट केला नाही, त्याचे रिझन तुम्ही विचारू शकताय आणि ते तुम्ही क्युरी सॉल्व्ह केल्यानंतर तुम्ही परत एकदा फॉर्म करून तुम्हाला ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करून तुम्हाला तुमचे पैसे मिळू शकतात. त्यासाठी तुम्ही संबंधित जिल्ह्याचे जे काही अधिकारी असतील या लेक लाडकी योजनेसाठी ज्यांना हे केलंय, पद भरती किंवा पद दिलेलं आहे याच्याविषयी त्यांना तुम्ही विचारू शकता, याची नोंद केली आहे. तर बघूया पुढं. आता खूप महत्त्वाचा विषय आहे की हे सगळं झाल्यानंतर कशा पद्धतीनं प्रोसेस करायची, काय करायचं यासाठी तुम्हाला सांगतो. लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली आहे. ही यादी डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला इंटरनेटवरती स्वतः बघू शकता, कुठेही जायची गरज नाही. जर तुम्ही तुमच्याकडे मोबाईल असेल तर तुम्ही कशा पद्धतीने बघायचं हे पण सांगतो, लक्षात ठेवायचं. ही यादी डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला इंटरनेटवर जायचं आहे, गुगलवर जायचं आहे. गुगलवर गेल्यानंतर तुमचा कोणता जिल्हा असेल, तुमचा कोणता जिल्हा आहे त्या जिल्ह्याचं नाव टाकून फॉर एक्झाम्पल कोल्हापूर कॉर्पोरेशन म्हणून टाकलं तरी पण चालेल आणि ते सर्च बारमध्ये त्यांना सर्च करायचं आहे. सर्च करून झाल्यानंतर त्या कॉर्पोरेशनमध्ये आप ओपन केल्यावर नवीन पेज उघडणार आहे. माझी लाडकी बहीण लाभार्थी यादीत जे काय असेल कोल्हापूर म्युनिसिपल कॉर्पोरेशन असा पहिला पर्याय दिसेल. या पर्यायावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर नवीन पेजवरती यादी डाउनलोड करण्याचा, तर अशा पद्धतीनं तुम्ही यादी डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला यादीत तुमचं ॲप्लिकेशन नाव, तुमचा ॲप्लिकेशन नंबर जे असेल ते तुम्हाला टाकायचं आहे. त्याच पद्धतीनं तुमचा मोबाईल नंबर वगैरे टाकून तुम्हाला सर्च केल्यानंतर तुमचं यादीमध्ये अर्जाची स्थिती आहे, ती अर्जाची काय स्थिती आहे, पेंडिंग आहे, अप्रूव्हल आहे किंवा काय झाले असेल ते सगळे दिसून येणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आणि तुम्ही जर तुमचं सर्च बारमध्ये पी डी एफमध्ये जर तुम्ही सर्च बारमध्ये जर नाव टाकला तर सर्च बारमध्ये नाव टाकल्यानंतर ऑटोमॅटिक तुमच्या नावावरती येणार, लक्षात ठेवायचं. समजा हजार नावं, दोन हजार, तीन हजार नावं जर असेल तर प्रत्येक नाव बघत बसायची गरज नाही, लक्षात ठेवा. काही महिलांचे मी चेकिंग केलेलं आहे यादीमध्ये, तर कशा पद्धतीनं झालेलं आहे ते एक बाय एक स्टेप बाय स्टेप चेक करतात. असं बघायला गेलं तर दोन दिवस लागतील, एक पाच सहा हजार जर नावं असतील तर. एक काम करायचं, वरती सर्च बारमध्ये तुम्ही टच केल्यानंतर तुम्ही त्यांचं नाव टाका, जे तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म भरत असताना टाकलेलं होतं. नाव टाकल्यानंतर ऑटोमॅटिकली तुमच्या नावावरती जाते. डायरेक्टली शेवट नंबर जर असेल नाव तर सुद्धा डायरेक्टली तिथं नेऊन तुम्हाला पोच करते, त्यामुळे टेन्शन घ्यायची काय गरज नाही. तर अशा पद्धतीनं तुम्हाला तुमचं काय करता येते, अर्जाची स्थिती पाहता येते. तुम्हाला ॲप्लिकेशन नंबरच्या आधारे तुमचं नाव तपासता येणार आहे. जर या यादीत तुमचं नाव नसेल तर तुम्हाला योजनेचा लाभ भेटणार नाही म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. या यादीत जर नाव नसेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ भेटणार नाही. पण क्युरी काय असेल ते बघून काही डॉक्युमेंट राहिले असतील किंवा तुमचं काही टेक्निकल प्रॉब्लेम असेल ते तुम्हाला जर करायचं असेल तर पुढे तुम्हाला मी कंटिन्यू सांगणार आहे. या पद्धतीनं तुम्हाला तुमच्या जिल्ह्यातील लाडकी बहीण योजनेची यादी तपासता येणार आहे. एक तर ही यादी तुमच्या जिल्ह्याच्या महानगरपालिकेच्या वेबसाईटवरती, बघा परत सांगतोय, एक तर ही यादी तुमच्या जिल्ह्याच्या महानगरपालिकेच्या वेबसाईटवरती मिळेल किंवा जिल्हाधिकाऱ्यांच्या वेबसाईटवरती मिळणार आहे. दोन ऑप्शन आहेत तुम्हाला, महानगरपालिकेची जे काही वेबसाईट आहे तिकडे किंवा तुमच्या जिल्हाधिकारी कार्यालय किंवा जिल्हाधिकाऱ्यांची जी काही वेबसाईट आहे त्याच्यावरती सुद्धा मिळणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. यादी सापडली नाही तर तुमच्या जिल्ह्यात लाडकी बहिणीसाठी नेमलेल्या अधिकाऱ्यांना या यादीबद्दल किंवा पैशाबद्दल विचारणा करता येणार आहे. आता तुमच्या संबंधित जिल्ह्यामध्ये जे काही प्रमुख असतील त्यांना तुम्ही जाऊन भेटू शकताय आणि तिथं तुम्ही तुमचे प्रॉब्लेम त्यांना सांगून त्याच्यावरती योग्य सोल्युशन मिळणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं अजूनही तुमच्या खात्यात पैसे आले नसतील तरीही यादी तुम्ही तुम्हाला सांगितल्या पद्धतीनं सर्व विद्यार्थ्यांनी किंवा सर्व जे काही महिला असतील, तरुणी असतील त्यांनी तपासून घ्यायचं आहे. आणि तपासून झाल्यानंतर ज्याच्यामध्ये काही क्युरी असतील किंवा बाकीचे काही प्रॉब्लेम असतील ते लगेचच सॉल्व्ह करून तुम्हाला काय करायचं आहे, पुढे प्रोसेस करायचं आहे, हे पण सांगितलं तुम्हाला. आणि जर तुमच्या यादीमध्ये जर नाव असेल आणि यादीमध्ये नाव असून सुद्धा तुम्हाला पैसे भेटले नसतील तर टप्प्याटप्प्याने पैसे दिले जात आहेत, लक्षात ठेवा. लाखो महिला याच्यासाठी पात्र झालेल्या आहेत, त्यामुळं हे जे पैसे आहेत ते कुठेही जाणार नाही, तुमचे पैसे थोड्या दिवसांनी तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहेत, याची नोंद घ्यायची आहे.
सो कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर शंभर टक्के या व्हिडिओला लाईक करा. त्याच पद्धतीनं जेवढे काही या योजनेचा लाभ घेत असतील किंवा ज्यांना माहीत नसेल त्यांना प्रोसेस सांगतोय, त्यांनी एक काम करा, या व्हिडिओच्या खाली मोर नावाचं बटन आहे इंग्लिशमध्ये छोटंसं, त्याला टच केल्यानंतर आतमध्ये जा, डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणतात त्याला. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये गेल्यानंतर एक तुम्हाला टेलिग्राम चॅनलची I D म्हणून मराठीमध्ये दिलेलं आहे, ब्ल्यू लाईन येईल, त्या ब्ल्यू लाईनवरती टच करा, तुम्ही टेलिग्राम चॅनलवरती याल. टेलिग्राम चॅनलवरती आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तिथं तुम्हाला जॉईन नावाचं बटन आहे, ते बटन तुम्ही जॉईन करायचं आहे. अजून सुद्धा काही प्रॉब्लेम असेल तुमचे तर मला टेलिग्रामवरती प्रायव्हेट मेसेज करू शकताय ह्या लेक लाडकी योजनेबद्दल, तर तिथं मी तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न आपल्या चॅनलच्या माध्यमातून शंभर टक्के करणार आहे. पण तुमचे पैसे हे लवकरात लवकर येऊन जातील. ह्याच्या पुढचा सुद्धा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. लेक लाडकी योजनेसाठी दुसरा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. आज संध्याकाळपर्यंत तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशीच मोफत माहिती आपल्या चॅनलकडून तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे येऊन जाईल. जर तुम्ही सबस्क्राईब नाही केलं तर तुम्हाला कोणतीही माहिती भेटणार नाही. त्यामुळे लगेचच पटकन सबस्क्राईब करा आणि चॅनलला आणि ह्या व्हिडिओला सुद्धा लाईक करायला विसरायचं नाही. शेवटी येतील पैसे, टेन्शन काय घेऊ नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपण इथंच थांबतोय. धन्यवाद.